नवनियुक्त तलाठ्यांच्या प्रशिक्षणाचा आज चौथा दिवस. तलाठी यांच्या प्रशिक्षणास सुरुवात झाली असून तेरा ते बावीस मे या कालावधीत प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रशिक्षण वर्गाचे मंगळवारी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते उद्घाटन झालंय. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात हे प्रशिक्षण सुरू असून प्रशिक्षणादरम्यान नवनियुक्त तलाठी यांच्याकरिता सात बारा संगणीकरण, ई गव्हर्नन्स, आपत्ती व्यवस्थापन आराखडा, नैसर्गिक आपत्ती व महसूल विषयक इत्यादी विषयांवर प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात आलं. सन दोन हजार तेवीस मध्ये सरळ सेवा पदभरतीतील व अनुकंपा तत्वावरील उमेदवारांना तलाठी म्हणून नव्याने नियुक्ती देण्यात आली आहे. विशेष करून केवळ नवनियुक्ती तलाठी यांना तलाठी कामकाजाबाबत व तलाठी यांचे चार महिन्याचे प्रशिक्षणाला एकदाच सर्व तलाठी यांचे नामनिर्देशन होणं शक्य नसल्यामुळे तलाठी यांना पायाभूत माहिती होण्याच्या उद्देशाने प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात आलंय. हे प्रशिक्षण निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून आज चौथ्या दिवशी कैलास वाघमारे, गणेश चव्हाण, लक्ष्मीकांत खळीकर, रणजित कोळेकर, पाले पवाड, नितीन भंडारी, अनिल गवळी, विठ्ठल बडगुजर, संदीप बडगुजर आदींनी मार्गदर्शन केलं.